सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
दुधोंडी येथे ॲम्बिशन कॉम्प्युटर यांच्या वतीनं ए आय कार्यशाळा तसेच शिष्यवृत्ती धारकांचा सन्मान. ॲम्बिशन कॉम्प्युटर सेंटर दुधोंडी यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी येथे ए I artificial intelligence कार्यशाळा तसेच एन एम एस एस व सारथी शिष्यवृत्ती धारक विद्यार्थी व विद्यार्थिनींना प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी भारतीय शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष जी बी सुर्वे, उपाध्यक्ष धनंजय जाधव व सचिव अभियंता मिलिंद जाधव व मुख्याध्यापक अरविंद कांबळे, अभिजित पाटील, सिकंदर मोमीन, राकेश तिरमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. अभिजित पाटील यांनी प्रात्यक्षिकांसह एम एस सी आय टीमधील शंभरहून अधिक ए I tools शिकण्याचे आवाहन केलं. आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने शिक्षण अधिक सुलभ व परिणामकारक कसे करता येईल यावर अभिजित पाटील यांनी सखोल मार्गदर्शन केलं. यावेळी ॲम्बिशन कॉम्प्युटर सेंटरचे संचालक राकेश तिरमारे यांनी कार्यशाळेमुळे उपस्थित विद्यार्थी व शिक्षकांना ए आयच्या नव्या संधी व उपयोगिता याबाबत महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली. शिक्षण व तंत्रज्ञान यांची सांगड घालून विद्यार्थ्यांनी नव्या युगाशी जुळवून घेण्याची गरज असल्याने अशा कार्यशाळांचे आयोजन आवश्यक असल्याचे राकेश तिरमारे यांनी सांगितलं. यावेळी शंकर साळुंखे, दत्तात्रय गावडे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक संजीवनी मोहिते यांनी केलं. आभार जी ए माने यांनी मानले.
म्हणजे पाण्यामध्ये वेगवेगळे घटक असतात, जसं की शेवाळ आहे, तर ते प्रत्यक्षात कसं आहे हे तुम्हाला थ्री चा वापर करून हे तयार करून दिलं.
त्यांनी सांगितलंय व्हिडिओ कर.
याचं नाव आहे फ्रीपिक ए आय. आता पुढचं बघणार आहे.